झोपेच्या मर्यादा पाळा. काही पागल माणसं आहेत, अख्ख्या रात जागत्यात आणि ऊन पडेपर्यंत झोपत्या. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, सूर्य उदयानंतर जो माणूस उठेल त्याचं तोंड पाहू नये. तो सगळ्यात दरिद्री माणूस, सगळे भजन्यांसकट. काय तुम्ही बारा वाजेपर्यंत भजन करता म्हणजे काय देव बोखंडी घेत नाही तुम्ही काय?
सकाळी कपडे धुताना तुटला तुमच्या शर्टचा बटन. सकाळी कपडे धुताना तुटला तुमच्या शर्टचा बटन. अहो आता तरी आणा की किलोभर मटन.
कपडे धुताना अंगणात झाला गाळ. कपडे धुताना अंगणात झाला गाळ. का ग सुटली का तुझ्या तोंडाला मटणाची लाळ?
सकाळी कपडे धुताना.
अहो मी ना स्वयंपाक करणार आहे, तर चपात्या किती किती आणि कोण कोण खाणार आहे ते लवकर सांगा.
अ, मी एक खाणार आहे.
मी पण एक.
मी पण एकच.
मी अर्धे.
मी बी एक खाणार.
वय ग, भाजी कोण बनवणार आहे?
आजी बनवणार आहे.
मग मी चार खाणार आहे.
मी पाच खाणार. मी पाच.
मी तीन. मी दोन दोन.
तू कुठं कुंभ मेळ्याला गेलता का? तू काय कुंभ मेळ्याला गेली ती उलाखली होती का कुठं? नाही तर आता खरं सांगा पुरुष मंडळी, आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणी वाईट बोलेले का? तरी आपण त्याच घरी मुकामाला आहे. आता काय करता महाराज? आपले आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही, आता काय बोलायचं? आणि आपणही कुशल म्हणतो खरंय बुवा, अरे आता काय. मला एकाने विचारलं का हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे, पंढरपूर वैकुंठ आहेच नाही. मग एकानं मला विचारलं का हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मागं रुक्मिणी का? अक्कल बंद झाली आपली. कारण जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा सृष्टीच नव्हती तेव्हा पंढरपूर होते. मग मी त्याला सांगितलं बावळाटा, आजही पांडुरंग जर मोटरसायकलवर चालला रुक्मिणी मागच आहे. उलटी आमची रुक्मिणी पंढरपूरची अंतर सोडू नये. ही रुक्मिणी पांडुरंगाची मांडीवर हात होती, मधून मुंडकं बाहेर काढती, पांडुरंगाला सांगती राईट लेफ्ट स्पीड ब्रेकर पलटी, सरकली मोटरसायकल, सरकली वाटरी पांडुरंगाची. मला एकाने विचारलं का हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे, पंढरपूर वैकुंठ आहेच नाही. मग एकानं मला विचारलं का हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मागं रुक्मिणी का? नाही तर आता खरं सांगा पुरुष मंडळी, आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणी वाईट बोलेले का?
तरी आपण त्याच घरी मुकामाला आहे. आता काय करता महाराज? आपे आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही, आता काय बोलायचंय? आणि आपणही कुशल म्हणतो खरंय बुवा, अरे आता काय. तू कुठं कुंभ मेळ्याला गेलता का? तू काय कुंभ मेळ्याला गेली ती उलाटली होती का कुठं? फेरेन लवली लावून जर माणसं गोरे होत असते, मी इतक्या दिवस सावळा राहिलो असतो का? मी फेऱ्यात लवली झोपलोच असतो ना. पण आता फेरेन लवली लावून अकराला बाई कामाला येते, पाचला जाती, दोनशे रुपये रोज आहे, दोन तास खाती दुपारा. खाई खाती तिचं तिला माहिती, आणि तिथं एवढंच आणि खाती दोन तास. तिला म्हणलं हात उचलती, म्हणते तुझ्या कांद्याला लागला होता, लागेलच, लागायचं काय राहिलं? हो, मोबाईल आहे तिच्याकडं, ती नवऱ्याला फोन करते गवत न्यायला या, तो गडी सायकल येऊ नाही, त्यालाही गाडी, त्याला तीनशे नेला दोनशे किती झाले पाचशे. आपल्या गावात त्यांचं वीस लिटर दूध डेअरीला आहे, त्याचे पाचशे, हजार रुपये रोज आहे नवरा बायकोला. ताज्या दुधाचा चहा पिती साडेसहाला, पाणी वापरीत नाही चहाला, नुसतं दूधच आहे. सगळ्या घरातले लाईटीचे बोर्ड पाहिले ना त्यांचे, एक लाईट बोर्ड नुसतं चार्जरसाठी, एवढे त्यांच्या घरात मोबाईल आहे. घर आपल्यापेक्षा अप टू डेट आहेत. वा वा वा, जेवताना टीव्ही पाहती, झोपताना मालिका पाहती, माझे मन तुझे झाले. हा, दिवस उगेपर्यंत झोपती सकाळी, आपणच तिच्या घरी बिनतोंड उठल्याचं. आज काय करता येता का काय? अकराला भूगोलाचा पेपर सुटला आणि पृथ्वीच फिरली आणि पोरगी पळून गेले. आई म्हणली मला अंदाज आलता बर का, मग तू काय कुंभ मेळ्याला गेलती का कुठं? विनोद आहे हा. आपल्याकडे काय जमीन विकली, ट्रक घेतली, तिच्यावर लिहिलं आल्या घरी सुखी राहा. ती ट्रक दुसऱ्याला उधार इकली, मग यानं तिच्यावर लिहिलं हीच खरी दौलत. आणि ती ट्रक बँकेनं ओढून नेली, मग यानं लिहिलं नादच खुळा, घेतलीच का आला. हो, ट्रकवर सगळं गबाळ लिहिलं घरातलं, बंटी वंटी संटी फंटी गुंटी, आणि त्याच्या खाली बारीक अक्षरात लिहिलं बँक ऑफ महाराष्ट्राच्या सौजन्याने. कशाला घेतलं येड्या? लोक इस्त्री पाहतात, कर्ज पाहत नाहीत. लोक गाडी पाहतात, तिचे हप्ते पाहत नाहीत. नाही तर आता खरं सांगा पुरुष मंडळी, आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणी वाईट बोलेले का? तरी आपण त्याच घरी मुकामाला आहे. आता काय करता महाराज? आपे आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही, आता काय बोलायचंय? आणि आपणही कुशल म्हणतो खरंय बुवा, अरे आता काय. मला एकाने विचारलं का हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे, पंढरपूर वैकुंठ आहेच नाही, मग एकानं मला विचारलं का हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मागं रुक्मिणी का?
अक्कल बंद झाली आपली. कारण जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा सृष्टीच नव्हती तेव्हा पंढरपूर होते. मग मी त्याला सांगितलं बावळाटा, आजही पांडुरंग जर मोटरसायकलवर चालला रुक्मिणी मागच आहे. उलटी आमची रुक्मिणी पंढरपूरची अंतर सोडू नये. ही रुक्मिणी पांडुरंगाची मांडीवर हात होती, मधून मुंडकं बाहेर काढती, पांडुरंगाला सांगती राईट लेफ्ट स्पीड ब्रेकर पलटी, सरकली मोटरसायकल, सरकली वाटरी पांडुरंगाची. मला एकाने विचारलं का हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे, पंढरपूर वैकुंठ आहेच नाही. मग एकानं मला विचारलं का हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मागं रुक्मिणी का? असताना जर मराठी शाळा सुटली, आपण सगळे कुठे शिकलो? मराठी शाळेत. शाळा जर सुटली ना अख्ख्या गावाला कळायचं शाळा सुटली, एवढी आरडायची कार्टी. आणि त्याच्यात जर गुरुजी म्हणणार ना दोन तीन दिवस सुट्टी आहे, बोंबालस अख्ख्या गल्लीत आवाज. मग आपण गल्लीनं पळायचं म्हणजे दोन्ही हात मोकळे नाही, एक चड्डीला आणि एक दप्तराला. दप्तराचा सुटला तरी चालन. फेरेन लवली लावून जर माणसं गोरे होत असते, मी इतक्या दिवस सावळा राहिलो असतो का? मी फेऱ्यात लवली झोपलोच असतो ना. पण आता फेरेन लवली लावून ऐकू गेलं पाहिजे, तीनदा तीनदा नाही बोलायचं. मग मी आला तू फक्त एवढं म्हणायचं, काल आलता त्या भावाचा फोन, पाचच मिनिटात चहा प्यायचा निघायचं. काय आहे त्याचा काय काय एक वाक्य सांगतो महाराज तुम्हाला, पटलं तर हा म्हणा. आपण आपल्या बायकोचं जर कधी आपल्या भावाबद्दल ऐकलं नाही ना तर आपल्या भावाची ना आपली कधीच मारामारी होणार नाही. काय मत आहे तुमचं? आज मी माझ्या भावाचा दुश्मन झालो आणि तू तुम्ही तुमच्या भावाचे दुश्मन झाले, एकमेकाचं तोंड पाहत नाही, याचं एकमेव कारण काय? कोणाचं ऐकून? मग तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो, आपल्या भावाबद्दल आपली बायको काही बोलली ना, आपण फक्त म्हणायचं खरंय, काय अभ्यास आहे तुझा, खरंय, हे अजून माझ्या ध्यानात आलं नाही, वा वा, पाहू पाहू, चहा ठेव. ऐकू गेलं पाहिजे, तीनदा तीनदा नाही बोलायचं. एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये, ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण तो ऐकत नाही. दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझा, हा चाळीस वर्षाचा तो या शब्दाच्या पुढं नाही. यानं केवढा त्याग केला, याच्या इतका त्यागी सापडन का कोणी? आई सोडली, बाप सोडला, बहीण सोडली, गाव सोडलं, पाहुणे रावलं, केवढा त्यागी महात्मा आहे. वाघ होता लग्नाच्या अगोदर, वाघ, बिबट्या झाला बिबट्या. आणि तुला पोरगा. एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये, ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण तो ऐकत नाही. दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझा. हा चाळीस वर्षाचा तो या शब्दाच्या पुढं नाही. यानं केवढा त्याग केला, याच्या इतका त्यागी सापडन का कोणी? आपल्या घरी कोणताही कार्यक्रम असला ना, श्रीमंतांच्या बायकांना कधी जेवायला बोलवायचं नाही. बोलून काय करतं दरिद्री ती भात खात नाही, येऊ नको, येऊ नको आणि खाऊ नको, उलट तिकडं काय करते तू? त्याच्यापेक्षा गरीबाच्या बायकोला जीवही घाला आणि बांधूनही द्या, तिच्या गालावरचा हसू तुम्हाला देव भेटोय. श्रीमंताला घाल आणि आपल्याला श्रीमंतच बोकांडी घ्यायची सवय लागली. आपल्या घरी
यार तुम घर का काम करते करते बहुत थक जाती हो यार, कोई काम वाली रख लेते हैं ना.
नहीं चाहिए काम वाली.
क्यों?
मैं तुम्हारी पत्नी हूँ, मैं जानती हूँ तुम्हारी आदत. मैं पहले इस घर में काम वाली ही थी.
लग्नाच्या आधी माणूस वाघच असतोय आणि लग्न झाल्यावर पण तो वाघच असतोय.
फरक फक्त एवढा आहे की त्याच्यावरती दुर्गा माता बसलेली असती. समजलं काय?
जिव्हारी गेला.
हो, पैसे पडल्यात
नाही.
मग नाकात काय हुडकायलाय?
पोरी बघायला.
ए माझी चपाती करू नको ग.
तुमची चपाती करणार नाही, गव्हाची करणार आहे.
तुम मुझे रात नींद में गालियां क्यों दे रही थी?
ये तुम्हारा वहम है.
क्या वहम है?
कि मैं नींद में थी.
इसका मतलब सच में गाली दे रही थी?
हाँ, दे रही थी.
जर मित्रांनो तुमच्याकडे एखादी कला असेल तर त्या कलेला उत्पन्नाचं साधन बनवा.
म्हणजे मी तुमच्या बरोबर भांडण करायचे पैसे घेऊ का आता?
बायको सगळं सहन करेल, पण भांडण झाल्यानंतर जेव्हा नवरा मोबाईलमध्ये तोंड घालून बसतो ना, ते सहन होणार नाही. तुमचं पण तसलंच आहे. दुसऱ्याशी डबाच देऊ नका.
मैंने सोचा था कि मुझे कमाने की क्या जरूरत है, पति की जेब से पैसे चुरा चुरा कर एक दिन अमीर बन जाऊंगी, लेकिन ये गूगल पे और फोन पे ने हमारा धंधा ही चौपट कर दिया.
बात सही है.
बायको देणार नाही लोक. ती हवा गेली आता. श्रीमंताला लोक मुलगी द्यायची हवा गेली ती आता. त्यांच्याकडे दोन धाबे आणि एक जेसीबी असू दे. आता लोक म्हणते जेसीबी आहे का? हा. पोरग पेत आहे का? हा. मग जेसीबीनं खड्डा घे आणि तो सांड गाडून टाक. काय करते म्हणा. आता लोक म्हणताय मुलगा पेत नाही ना, गरीब असू द्या, माझी मुलगी भांडे घासेल पण सुखानं झोपेल. बायको देणार नाही लोक. ती हवा गेली आता. श्रीमंताला लोक मुलगी द्यायची हवा गेली ती आता. त्यांच्याकडे दोन धाबे आणि एक जेसीबी असू दे. आता लोक म्हणते जेसीबी आहे का? हा. पोरग पेत आहे का? हा. मग जेसीबीनं खड्डा घे आणि कोणता तरी एक देव फिट करा. भांबवेल कार्यक्रम झाला, भांबवेल देव. आता घरी गेल्यावर एक असं निश्चित करा तर मी कोणत्या देवाचा आहे बा. घोळ झालाय देवांचा घोळ. एका एका घरात चार चार उपाशी. सासऱ्या सोमवार, सुनाला रविवार, जावायला गटरामुशा, येईनीला मंगळवार. घाटच होईना खिचडीची ताटलीची. घोळ झाला घोळ. बोललं म्हणजे आता काही आमच्यासारख्याचं बोलणं झोंबत. मी निघून गेलो का लगेच कोणी आणलं होतं ते असं आहे भाऊ. आणि कोणता तरी एक देव फिट करा. भांबवेल कार्यक्रम झाला, भांबवेल देव. आता घरी गेल्यावर एक असं निश्चित करा आणि कोणता तरी एक देव फिट करा. भांबवेल कार्यक्रम झाला, भांबवेल देव. आता घरी गेल्यावर एक असं निश्चित करा तर मी कोणत्या देवाचा आहे बा. घोळ झालाय देवांचा घोळ. एका एका नाव जरा चांगली ठेवत जाऊ. काय आमच्या वेळेस नावं असायचे महाराज, दगडू पाटील, भिका पाटील, किसन पाटील, नामदेव पाटील. एकालाही जमीन नाही, अख्खं गाव पाटील. आणि बायांची नावं आमच्या वेळेस लय भारी राहायची. चंद्रभागाबाई, यमुनाबाई, गंगूबाई. घरात प्यायला पाणी नाही, अख्ख्या नद्या घरात.
ए देवा, माझ्या नवऱ्याला लय सुखी ठेव, त्याला लय पैसे दे, भरभराटून संपत्ती दे. हा, मला काही नको, त्याच्याकडून कसं घ्यायचंय ते मी बघते.
मुळात ना गाणं कसं असतं माहितीये का? मी अ, थोडं ऐकवतेस तुला.
हा, सांग जरा त्याला.
हो, हो.
हो हम्म.
ए सुया घे, पोत घे, वाळ मनगट घे.